पाईप्सच्या धडकात जीव गमावले. महामार्गावर काळाचा घाला. पुणे-मुंबई जुन्या महामार्गावर बोरघाटात एका भीषण अपघातात दोन निष्पाप महिलांनी आपले प्राण गमावले आहेत. ही हृदयद्रावक घटना शनिवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास घडली. खोपोली येथून लोणावळ्याकडे जात असलेल्या एका ट्रकमधून लोखंडी पाईप्स वाहून नेले जात होते. मात्र अचानक ट्रक चालकाने जोरात ब्रेक मारला आणि त्याचे गंभीर परिणाम समोर आले. या ब्रेकमुळे ट्रकच्या मागील भागातील पाईप्स थेट रस्त्यावर कोसळले आणि त्याखाली आली एक स्कूटर आणि एक कार. या अपघातात स्कूटरवरील सहप्रवासी ऋतुजा चव्हाण आणि कारमधील अंकिता शिंदे यांचा जागीच मृत्यू झाला. एका क्षणात साऱ्या आयुष्याचं गणित बिघडलं. या भीषण अपघातात पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींची नावे वैभव गलांडे, सोनाली खडतरे, शिवराज खडतरे, ललित शिंदे आणि लता शिंदे. त्यांच्यावर खोपोलीतील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे पुन्हा एकदा ट्रक चालकांच्या बेफिकीरपणावर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. रस्त्यावर वाहतुकीचं शिस्तीने आणि जबाबदारीने पालन न केल्यास काय परिणाम होऊ शकतात, याचं हे विदारक उदाहरण आहे. वाहतूक ही केवळ प्रवासासाठी नव्हे, तर जबाबदारीने वागण्याचं वचन असावं लागतं. कारण एखादा चुकीचा निर्णय अनेक कुटुंबांच्या आयुष्याला काळोखात लोटू शकतो.